मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
गेल्या 20 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाकडून राष्ट्रवादी कामगार सेलचे सोलापूर शहर अध्यक्ष म्हणून काम करीत आहेत. काम करीत असताना कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी अनेक आंदोलने व कोरोना काळात विडी उद्योग बेमुदत बंद होते. त्यावेळी चक्री उपोषण, धरणे आंदोलन, आमरण उपोषण आदी आंदोलने करण्यात आले. माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी दखल घेऊन तत्कालीन सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त पी. शिवशंकर यांनी दखल घेऊन रात्रीत बैठक आयोजित करून विडी कारखाने चालू करण्यासाठी भाग पाडले. राष्ट्रवादी कामगार सेलचे प्रदेशाध्यक्ष शिवाजीभाऊ खटकाळे साहेब यांनी डॉक्टर गोवर्धन सुंचू यांना दिले आहे. याविषयी सोलापूर शहराध्यक्ष माननीय सुधीर खरटमल साहेब, माजी महापौर जनार्दन कारमपुरी साहेब, माजी महापौर मनोहर सपाटे साहेब, ज्येष्ठ नेते महेश गादेकर, प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव साहेब, प्रदेश उपाध्यक्ष शंकर पाटील साहेब, महिला अध्यक्ष सुनीता रोटेताई, माजी महापौर नलिनीताई चंदेले आदींची लवकर भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करून त्यांचेही आशीर्वाद घेऊन शहरमध्ये विधानसभेमध्ये निवडणूक लढवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे, अशी विनंती डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी केली आहे.
मी डॉक्टर गोवर्धन सुंचू, अध्यक्ष, राष्ट्रवादी कामगार सेल, सोलापूर शहर. शहरमध्ये विधानसभा निवडणूक कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मी लढविणार आहे. तर मी गेल्या 20 वर्षापासून राष्ट्रवादी कामगार सेलच्या माध्यमातून काम करीत आहे. शहरमध्ये विधानसभामध्ये कामगार क्षेत्र जास्त आहेत, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी राष्ट्रवादी कामगार काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाकडून मी शहर मध्यमध्ये निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्न करीत आहे. साहेब, प्रदेश उपाध्यक्ष शंकर पाटील साहेब, माजी महापौर <coughs> नलिनी चंदेलताई, प्रदेश अध्यक्षा, <coughs> महिला अध्यक्षा सुनीता रोटेताई यांना सर्वांना भेटून मध्यमध्ये मी निवडणूक लढविणार आहे. यासंबंधी त्यांच्याशी चर्चा करून, त्यांचाही आशीर्वाद घेऊन लवकरच कामाला सुरुवात करून शहर मध्यमध्ये कुठल्याही परिस्थितीत राष्ट्रवादी कामगार सेलकडून निवडणूक लढवण्याचा प्रयत्न राहील. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.